चला मित्रांनो, अभ्यास चालू आहे, थोडी थोडी माहिती देतो. सगळी माहिती आज काही देता येणार नाही, पण सगळे व्हिडिओ इथून पुढे बघा. पहिल्यापासून शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर तुम्हाला सगळी माहिती कळेल. पाणी कसं शोधायचं त्याचे पहिले व्हिडिओ आहेत आणि आता नवीन काय आहे, नवीन सुद्धा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ज्या ज्या गोष्टी काम होईल प्रयत्न करणं आपलं काम आहे. तुमचं प्रेम, तुमचा विश्वास आणि तुमचं जे स मला स्नेह मिळाला आत्तापर्यंत आम्हाला सगळ्यांना, त्याचे आम्ही ऋणी आहोत. तुम्ही एवढा विश्वास ठेवून आमच्या भरोश्यावर पॉईंट घेता, सगळं काही करता, त्याचे म्हणजे म्हणजे काय सांगायचं, त्याचं ऋण फिटण्यासारखं नाही आहे. तुमच्या पॉईंटवर आम्ही शिकूनच समाजात दुसरे पॉईंट देण्याचा प्रयत्न करतो आणि असंच प्रेम सदैव असावं. मला असं वाटतं हा प्रयोग पहिल्यापासून तुम्हीच करायचा होता, तर तुम्हीच करायचा आहे यापुढे बी. बोलवण्यापेक्षा एवढे दिवस वाट एक एक दीड दीड वर्ष वेटिंग आहे. मला वाटते विहिरीच्या पॉईंटवर बी ते यंत्र काम करेल आणि बोरवेलच्या याच्यावर पण ते जुगाड काम करेल. मित्रांनो नमस्कार, मी सुरेश घुटे, ग्रामीण वाडी स्पेशल युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आज मी आलोय नावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे आणि आपण आलोय आपल्या एका मित्राकडं. तुम्ही पहिले असतील, पहिले पाणीशोधक मेळाव्यामध्ये हे स्पेशल गेस्ट आणि फार मेहनती पाणी काम केलं होतं यांनी. यांचं नाव आहे दादासाहेब गायकवाड, मुक्काम पोस्ट नावरे, तालुका पुणे, जिल्हा शिरूर. यांच्या शेतामध्ये आम्ही पाणी शोधता शोधता पाणी अभ्यास, पाणी शोध अभ्यास चालू आहे. अजून आपले एक मित्र आले आहेत मोरगाव सुप्याचे, टेक्निकल आहेत ते, मला वाटतं इंजिनियर आहेत. आम्ही वैयक्तिक लेवलला दोन तीन दिवसाचा अभ्यास करणार आहोत आज, पुन्हा पुढच्या शनिवारी रविवारी आणि त्याच्या पुढच्या शनिवारी रविवारी. तिथं काही फेल गेलेले बोर पण आहेत, काही मला वाटते पाण्याचे बोर आहेत, कमी पाण्याचे बोर आहेत, त्याच्यावर स्टडी चालू आहे. मटेरियल फॉल्टी निघतो, त्याचं कारण काय असावं, त्या कारणाच्या मुळाशी पोहोचायचं काम आम्ही दोघं तिघं मिळून करतोय असं मला वाटते. बहुतेक लोकांनी या मधल्या काळामध्ये अभ्यास करूनच ग्राउंड करावा, आहे की नाही सर? बरोबर आहे. अभ्यास गरजेचा आहे सर. आज जवळजवळ सतरा अठरा वर्षापासून काम करताय क्षेत्रामध्ये. हे आहेत ते दादा, यांचं नाव आहे स्वप्नील दादा भोंडवे, मुक्काम पोस्ट मोरगाव, जिल्हा पुणे, तालुका कोणता? बारामती. चला, हे आपले लय जुने मित्र आहेत, जुने सबस्क्रायबर पण आहेत आणि आमचा तिघाचा मिळून या उन्हामध्ये चालू आहे अभ्यास. आणि काय काय अडचणी येतात, काय काय अडचणी आल्या इथून पाठीमागं, इथून पुढे ते येऊ नये, शेतकऱ्यांना त्याचं नुकसान होऊ नये, शेतकऱ्यांना पाणी भेटावं ही आमची मनापासून, आमच्या तिघांचीच नाही सगळ्या पाणी शोधकाची इच्छा असते. परंतु पाणी शोधासाठी गुडघे सुजूस्तर काम करावं लागते. आज आम्ही पाणी शोधक मेळाव्यामध्ये अठरा अठरा तास, एकोणीस तास अभ्यास केला का हो? पाणी सुजेस तर फार हँग झालो आम्ही त्यावेळेस. आणि आताही आमचं तेच काम चालू आहे. आज आम्ही सकाळी अकरा बारा वाजल्यापासून काम चालू केले.
अजून मला वाटतं दोन तीन तास स्टडी होईल आणि लवकरच यंत्र कसं असावं, जुगाड यंत्र नाही म्हणता येणार त्याला, आपण एक साधारण आहोत. तर मला असं वाटतं एक जुगाड काहीतरी तयार करू जे पुढच्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. शंभर टक्के पाणी मिळावं यासाठी भरपूर अभ्यास चालू आहे आणि टीम आता हळूहळू तयार होईल. आता आम्ही तिघं आहोत, अजून पुढच्या शनिवारी अजून दहा जण रेडी व्हावेत आणि त्याच्यानुसार अभ्यास होईल. प्रत्येकाचे जे मला वाटते अनुभव आले असतील किंवा ज्या गोष्टी अडचणी आल्या त्या अडचणीवर सगळ्यांनी मिळून अभ्यास करायचा. त्याच्यातून तुम्हाला काय भेटतंय, कुणाकडे काय असतं, कुणाकडे काय असतं, एकट्या मिळून या शोधामध्ये बऱ्यापैकी सक्सेस नाही होत, कुठून तरी काहीतरी घ्यावं लागतं. आणि वारंवार या गोष्टी सगळ्यांच्या समोर आल्या, सगळ्या पाणी शोधकाला माहिती आहे. फॉल्टी मटेरियल, जो काळा मटेरियल असतो, राखोंडा म्हणतो आपण त्याला, किंवा एक कोळशासारखा एक मटेरियल निघतो, सिमेंटासारखा एक मटेरियल निघतो, हा चमकी असते बघा. आणि दोन असे प्रकार आहेत मांजऱ्याचे, एक काळा आणि हिरवा मांजऱ्या, एक लाल मांजऱ्या. याच्यामध्ये टणकपणा असतो, कमकुवत असतो पण टणकपणा असतो, त्यामुळे पाणी शिरण्यासाठी जागा नसते आणि परिणामी त्या त्या मटेरियल या तारावर काय सगळ्या गोष्टीवर दाखवला जातो, मशीनवर सुद्धा दाखवला जातो. मशीनचे पॉईंट फेल जाण्याचे कारण काय असतात, हेच कारण आहे ज्याच्यावर आपल्याला अभ्यास करायचा आहे. सर आता तुम्हाला दोन शब्द दोघांनी बोलायचे आहेत. आपल्या शेतकऱ्यापर्यंत चांगलं पाणी पोहोचावं असं मला वाटतंय, म्हणून आपण अभ्यास करतो. तसा आपण कुणावर जबरदस्ती नाही करत, तुम्ही करा, पण जो पाणी शोधक आहे मला वाटतं त्याचा आत्मविश्वास वाढण्यासाठी स्वतःचा अभ्यास स्वतः करणं गरजेचं आहे. एकत्र तुम्ही चार तुमच्या भागातले एकत्र या, पाच या, दहा या, तुमच्या तुमच्या भागात अभ्यास करा. मला असं वाटतं भरपूर लोक पाणी शोधक हे व्हिडिओ आल्यापासून महाराष्ट्रामध्ये कॉम्पिटिशन सुरू झाले अभ्यासामध्ये, झाले की नाही सगळ्यांना माहिती. आता हे पहिले अभ्यास करत होते पण आपल्या लेवलला आपल्या मनाने काय करायचं त्या हिशोबाने मला वाटतं चार दहा लोकांमध्ये पन्नास लोकांमध्ये अनुभव शेअर केल्यानंतर बऱ्याच गोष्टी तुमच्यापर्यंत मिळतात, साध्य होतात. त्या हिशोबाने आपलं काम करायचंय. येत्या काळामध्ये कुठल्याही शेतकऱ्याचं नुकसान होऊ द्यायचं नाही मित्रांनो, हा आपला प्रयत्न असला पाहिजे. शंभरातून एखादे दोन पॉईंट बऱ्यापैकी फेल जाण्याचे चान्सेस यासाठी असतात, मटेरियल फॉल्टी निघतो आणि तुमचे कधी कधी थकावट झालेली असते आणि पुढचा माणूस ऐकतच नसतो, नाही नाही सर मला तुम्ही एक पॉईंट द्याच, आणि त्याच्यानुसार मग तो पॉईंट कधीतरी फेल कमी कमी पाण्याचा होऊ शकतो. रिक्वेस्ट आहे, फार घाई गर्दी काही करू नका, सगळ्यांना वेळेनुसार पॉईंट शोधले शोधून दिले जातील, याच्यात काही वाद नाही. लवकरच एक टेक्निकली जुगाड तयार करणार आहोत, ते सगळ्यापर्यंत पोहोचेल पुढच्या प्रोजेक्टला दिवाळीनंतर. चला आता एक गायकवाड सर आणि स्वप्नील दादा बोलतील, त्यांचा अनुभव सांगतील त्यांच्या आयुष्यातला पाणी शोधण्याचा आणि बाकी सगळ्या काही गोष्टीचा. चला मित्रांनो बघूया.
पोस्ट नावरा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. तर हे पाणी शोधक मेळावा ज्या टायमिंगला झाला त्या टायमिंगपासनं आतापर्यंत जे स्टडी केलेत आम्ही, काही रिसर्च केला याच्यावरती पाण्याचा, तर त्या फॉल्टी लाईन सापडणं काही काहींना पहिलं सापडायच्या पटकन, आणि पाण्याच्या लाईनी शोधायला थोडं अडचणी द्यायच्या. पाण्याच्या लाईन सारख्याच त्या फॉल्टी लाईनी ॲक्टिवेशन करायच्या, तर त्या निवडून टाकता कसं येतील आपल्याला, त्या शोधण्याचा प्रयत्न आम्ही करत होतो तिथपासनं. तर घुटे साहेब असतील, मी असेल, आणखीन आमचे जे पहिले प्रोजेक्टमधले काही होते तर त्याच्यातले काही जण, तर तिथून पुढं आम्ही जास्त स्टडी करण्याचा प्रयत्न करतोय की बाबा फॉल्टी लाईन आपल्याला वेगळी काढ काढणं काढण्याचा निर्णय घ्याय घ्यायचा आपल्याला. तर आपल्याला काहीतरी त्याच्यावरती बनवायचं आहे ठोस की बाबा ही फॉल्टी लाईन लाल काळ्याचीच आहे, याच्यात पाणी नाही ह्या लाईनमध्ये, पण ती पाण्यासारखाच ॲक्टिवेशन करते ती. तर त्याच्यावर मशीनसुद्धा फेल जाते, तारासुद्धा जातात, नारळसुद्धा जातो. तर ते आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला आणखीन चांगलं स्टडी करून त्याच्यावर अभ्यास करून किती फॉल्टी लाईन नाही लागली पाहिजे, तिला सोडता आली पाहिजे, असं काहीतरी बनवण्याचा आमचं चाललंय विचार. तर आमचं याच्यावरती काम चालू आहे आता.
मित्रांनो, आज आपण आलेलो आहे पाणी शोधक अभ्यासासाठी. मी, आमचे सहकारी मी सुरेश घुटे सर आणि आपले सहकारी दादासाहेब गायकवाड, आपण सर्वांनी आज आम्ही एक निर्णय घेतलेला आहे की आपल्या सर्व पाणी शोधकांना एकत्र येऊन अभ्यास करण्याची गरज आहे. कारण आज दिवसेंदिवस पाण्याचा प्रवाह, पाण्याची खोली खोलवर जात आहे. तर त्यासाठी आम्ही काही त्यासाठी आम्ही काही एक सर्वजण मी एकत्र येऊन काहीतरी नवीन जुगाड करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर त्यासाठी सर्वांना आपल्याला एकत्र येऊन काम करा, यावर काम करायचं आहे. कारण काय आहे, प्रत्येकाकडे काही ना काहीतरी नॉलेज असतं. आपण एकमेकांसोबत नॉलेज शेअर केलं तर आपल्याला फायदा होईल. तर मी सुरुवातीला माझ्या ह्याच्या माझ्या साधनांवरती मी प्रयोग करत होतो. मी नंतर सुरेश सर घुटे सरांचे व्हिडिओ बघायला लागलो आणि त्यातून मला पण काही गोष्टींचा फायदा झाला. जसं की मला फायदा झाला तसंच सर्वांना विनंती आहे की आपण एकत्र येऊन आपण या गोष्टीवरती काम केलं पाहिजे आणि आपण एक चांगलं चांगलं यंत्र कसं तयार निर्माण करू यासाठी आपण एकत्र येऊन यावरती काम केलं पाहिजे.
मित्रांनो, हे आहे दहा एकर क्षेत्र. खाली दाखवायचं टोटल ऊसाचं वगैरे मोकळं दिसते. पावसाची फार कमतरता आहे इथं. आम्ही गेल्या वर्षी आलतो ना, गेल्या वर्षी एक पॉईंट आम्हाला सापडला होता, एकच पॉईंट, तो बांधीवर होता. आणि आता तो चेक केला, एकदम ड्राय म्हणजे ड्रॉप दाखवते, काही पॉईंट दाखवत नाही. दहा एकरामध्ये एकही पॉईंट न निघणं म्हणजे किती भयानक. गेल्या वर्षी पाऊस नाही, यंदा अजून पाऊस नाही. नॉर्मल पाऊस होऊन गेला, हिरवं झालंय. पेरणी कांदा पेरलाय पण कांद्याला पाणी नाही आहे, त्याच्यामुळे कांदा काय उगावला कुठं मुळे निघालाय. सगळं क्षेत्र चेक केलं आम्ही, उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम दोन्ही बाजू चेक केल्या. त्याच्यानंतर लाईन सापडली नाही, लाईन सापडल्या पण सगळ्या फॉल्टी क्षेत्र सापडलं. त्याच्यानंतर आम्ही गुणाकारामध्ये क्षेत्र चेक केलं, अख्खं दहा एकर, त्याच्यामध्ये कुठेही लाईन नाही सापडली. सापडल्या त्याही फॉल्टी सापडल्या किंवा कमी पाणी, फार छोटं पाणी असावं एवढ्या आकाराचं. त्याच्यामुळे सगळं कॅन्सल करत करत शेवटी आम्ही जिथून सुरुवात केली एका कोपऱ्यामध्ये, त्या कोपऱ्यामध्ये एकदम कोपऱ्यामध्ये आला पॉईंट आहे ना. तीन लाईन एकत्र आलेल्या आहेत. तीन लाईन मध्ये एक पन्नासच्या आसपास असावी, एक एकशे साठ सत्तर आणि तिसरी दोनशे चाळीस ते अडीचशे च्या आतमध्ये, नाही नाही तीनशे तीनशे तीस ते तीनशे साडेतीनशे. म्हणजे मला वाटतंय हा पॉईंटच्या तीनशे ऐंशी पर्यंत न्यावा लागेल, तीनशे सत्तर ऐंशी पर्यंत. या भागामध्ये आता त्यांचा कधी एवढा पॉईंट झालेला नाही. मला वाटतं दोनशे अडीचशे स्टॉप होते. इथं भरपूर पाण्याचं क्षेत्र आहे, इथं कॅनलचं वगैरे पाणी आहे, पण दोन वर्षापासून पाण्याची फार कमतरता आहे. त्यांच्या ऊसाची अवस्था तुम्हाला कळाली दिसत असेल, फार भयानक परिस्थिती झाली आहे. सेम आता ज्या जे नवीन असतील पाहणारे व्ह्युअर्स त्यांनी मला वाटते पाठीमागे चॅनलला जाऊन व्हिडिओ चेक करा. क्रॉस कसा काढायचा, लाईन कशा शोधायच्या, पाणी कसं शोधायचं, ते सगळे व्हिडिओ सांगितलेले आहेत. त्या सगळ्या व्हिडिओमध्ये सांगितलंय. पण आज आम्ही आमच्या पद आमच्या लेवलवर आम्हाला काय अनुभव आले या दीड दोन वर्षामध्ये किंवा इथून मागच्या सदोतीस वर्षामध्ये. आता जो मोठं ग्राउंड केल्यानंतर तुम्हाला मोठे अनुभव येत चालतात, ज्यादा अनुभव येत चालतात, काय अडचणी येतात, अडचणी मोठ्या असतात, त्याच्यावर अभ्यास करण्यासाठी आम्ही आज एकत्र जमलो होतो. आणि तेच सांगायचं होतं की बाबा या दहा एकरामध्ये उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम लाईनच सापडली नाही. त्याच्यानंतर गुणाकारामध्ये क्षेत्र चेक केलं, त्याच्यातही लाईन सापडली नाही. तिरक्या लाईन झाला त्याच्यामध्ये सापडतात. शेवटी फायनलला एका कोपऱ्यामध्ये पॉईंट सापडला, तो फायनल झालाय. गायकवाड साहेब, सॅटिस्फॅक्शन आहे का? हे क्षेत्र आहे, हे फार जुने पाणी शोधक आहेत. त्यांनी ऑलरेडी तो पहिला तिथं ते स्टडी करून ठेवला होता. पण आम्ही अरे अरे म्हणलं पहिला आपण क्षेत्र चेक करून घेऊ आणि शेवटी मग कोपरे कापरे चेक करू, जर असं ठीक नाही तर मग चालतो. फायनली तो पॉईंट सापडलेला आहे आणि लवकरच तो पॉईंट होईल, त्याचे रिझल्ट तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि बाकी काय खास मित्रांनो व्हिडिओ बघा, पण सगळे व्हिडिओ इथून पुढे बघा, पहिल्यापासून शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तुम्हाला सगळी माहिती कळेल. पाणी कसं शोधायचं त्याचे पहिले व्हिडिओ आहेत आणि आता नवीन काय आहे, नवीन सुद्धा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ज्या ज्या गोष्टी काम होईल, ज्या ज्या गोष्टी आपल्याला यश मिळेल, त्या त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचतील. लवकरच छोटं यंत्र किंवा छोटं जुगाड तुमच्यापर्यंत पोहोचण्याचे चान्सेस आहेत. प्रयत्न भरपूर चालू आहे मित्रांनो. देव किती आम्हाला यश देतोय माहित नाही. प्रयत्न करणं आपलं काम आहे. तुमचं प्रेम, तुमचा विश्वास आणि तुमचं जे मला स्नेह मिळाला आतापर्यंत आम्हाला सगळ्यांना, त्याचे आम्ही ऋणी आहोत. तुम्ही एवढा विश्वास ठेवून आमच्या भरोश्यावर पॉईंट घेता, सगळं काही करता, त्याचे म्हणजे म्हणजे काय सांगायचं, त्याचं ऋण फिटण्यासारखं नाहीये. तुमच्या पॉईंटवर आम्ही शिकूनच समाजात दुसरे पॉईंट देण्याचा प्रयत्न करतो आणि असंच प्रेम सदैव असावं. मला असं वाटतं हा प्रयोग पहिल्यापासून तुम्हीच करायचा होता, तो तुम्हीच करायचा आहे यापुढे बी. फक्त आपण त्याच्यावर शोध करून तुमच्यापर्यंत गोष्टी पोहोचवणार आहोत. सगळ्यापर्यंत पोहोचणं जमत नाही, त्याच्यामुळे आम्ही अभ्यास करून तुमच्यापर्यंत गोष्टी पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. त्या बारीक बारीक गोष्टीचा अभ्यास करून तुमचे स्वतःचे पॉईंट तुम्ही स्वतः शोधायचे. यापुढे आम्हाला बोलवण्यापेक्षा एवढे दिवस वाट एक एक दीड दीड वर्ष वेटिंग आहे. मला वाटतंय विहिरीच्या पॉईंटवर बी ते यंत्र काम करेल आणि बोरवेलच्या याच्यावर ते जुगाड काम करेल. ह्या हिशोबाचं नियोजन चालू आहे. या प्रयोग आज जरी नाही आम्हाला त्याचं काही नियोजन सापडलं, पुढच्या वेळेस पुढच्या वेळेस नाही तर त्याच्या पुढच्या वेळेस महिने दोन महिन्यामध्ये दिवाळीपर्यंत जुगाड तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा शंभर टक्के प्रयत्न राहील. मित्रांनो, आवडलं तर लाईक, आवडलं तर सबस्क्राईब करा आणि हे प्रेम असंच असू द्या. चला मित्रांनो, काही सांगायचंय का? चला आजच्या भागात एवढाच, बाकी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, मध्ये मध्ये राहील. तर चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच, भेटू भागात. नमस्कार, धन्यवाद.